अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
माझी पोल्ट्री इथे आहे, ती आता बंद होण्याची वेळ आलेली आहे. माझा उदरनिर्वाह त्याच्यावरच आहे.
शेतकऱ्यांच्या येण्याजाण्याचा रस्ता केला बंद. महसूल विभागाचा मनमानी कारभार. रस्त्यात सुरू असलेले काम थांबवून रस्ता पूर्ववत करण्याची शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे मागणी. अन्यथा तहसील कार्यालयासमोर कुटुंबासह करणार आमरण उपोषण. शहापूर तालुक्यातील शेंद्रुण गावातील शेतकरी नंदकुमार अनंत रत्नाकर हे आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्रीचा व्यवसाय सन एकोणीसशे नव्वद पासून करत आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी प्रशासनाकडून त्यांच्या जाण्या येणाऱ्या वडिलोपार्जित गुरचारण रस्त्यावर पोल पुरण कुलूप करून कृषी विभागाकडून हवामान मापक यंत्र बसवण्याचं काम चालू आहे. यामुळे सदर शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी किंवा पोल्ट्रीचा व्यवसाय करण्यासाठी रस्ता राहत नसून अडचण होत आहे. खरं पाहता या ठिकाणी गुरचरणाची अडीच एकरच्या आसपास जमीन असून देखील हेतुपूर्वक शेतकऱ्यांना त्रास देण्यासाठी रस्त्यावर हे काम चालू असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. रत्नाकर यांनी तहसीलदारांची भेट घेऊन आपली कैफियत एका निवेदनाद्वारे मांडली असून हा रस्ता बंद झाल्यावर माझा व्यवसाय बंद होणार असून कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवायचा हा प्रश्न केला आहे. हे बांधकाम त्वरित थांबवून रस्ता पूर्ववत मोकळा करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली आहे.
अनंत रत्नाकर, मुक्काम शेंद्रुण खुर्द या गावचा कायमचे रहिवासी असून माझ्या पोल्ट्रीमागे पोल्ट्री आहे. मी पोल्ट्रीचा व्यवसाय करतो अनेक वर्षापासून, परंतु काही दिवसापूर्वी शासनाने माझ्या येण्याजाण्याच्या रस्त्यावरती एक कृषी यंत्राचा टॉवर बसवण्याचं काम चालू केलेलं आहे. त्यांनी मला कुठल्याही प्रकारची स सूचना पण दिलेली नाही आहे. त्याच्यानंतर जो माझा पोल्ट्री व्यवसायासाठी जाणारे जे गाड्या असतात, येण्याजाण्याचा रस्ता असतो, त्याच्यावरतीच त्यांनी टॉवर बांधलेला आहे. शासनाला बऱ्याच ठिकाणी अशी खाली जागा आहे, त्या ठिकाणी शासनाने जरी हलवला असता तरी चाललं असतं. आम आमची कुठेही हरकत नाही. याच्या साईडला थोडीशी खाली जागा आहे, त्या खाली जागेवरती त्यांनी बांधलं असतं तरी आमची कुठल्याही प्रकारची त्यांना हरकत नव्हती. परंतु त्यांना विनंती, वारंवार विनंती करूनही त्यांनी त्याच ठिकाणी तो टॉवर बांधण्याचा प्रयत्न करतात. ते कृपया शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे. तरीसुद्धा तहसीलदार साहेबांना माझी एक नम्र विनंती आहे की त्यांनी दुसऱ्या जागेवरती हा टावर हलवण्यात यावा. जर इथून जर हा टावर जर हलवला नाही तर माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ शकते. त्याच्यामुळे माझं सर्व कुटुंब रस्त्यावर येऊ शकते. तर तसेच तसेच आपण जर असं केलं नाही तर मला माझ्या कुटुंबासहित शेतकऱ्यांच्या सहित उपोषणाला आपल्या तहसील कार्यालयासमोर बसावे लागेल.
आमच्या शेतीकडे जाणारा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा अशी मागणी वयोवृद्ध महिलेनं केली असून आम्हाला न्याय न मिळाल्यास तहसीलदार कार्यालयासमोर न्याय मिळण्यासाठी उपोषण करावं लागेल अशी माहिती वयोवृद्ध शेतकरी महिलेनं दिली आहे.
नमस्कार साहेब, तुम्हाला विनंती करते की माझ्या ह्या जागेत शासनाने हे पोल पुरलेले आहेत, तरी माझी पोल्ट्री इथे आहे, ती आता बंद होण्याची वेळ आलेली आहे. माझा उदरनिर्वाह त्याच्यावरच आहे. तरी तुम्ही कृपा करून एवढी हटवावी ही मी विनंती करते, नाहीतर तुमच्या इथे येऊन आम्हाला उपोषण करायला लागेल.
Mayur Kirpan, breaking news Marathi, Shahapur.